नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमची एखादी इच्छा बऱ्याच दिवसापासून पूर्ण होत नाही आहे. तुम्ही स्वामींना अनेकदा साकडे घातले, स्वामींची भरपूर सेवा केली, पण तरीही स्वामी तुमची इच्छा पूर्ण करत नाही आहेत आणि त्यामुळे तुमचा सेवेमधून विश्वास उडू लागला आहे. आधी तुम्ही सेवा मनापासून करत होते आणि आता तुमचे मन उदास झालेले आहे की स्वामी काही माझी इच्छा पूर्ण करत नाही आहेत, माझी प्रार्थना तर स्वामींपर्यंत पोहोचतच नाही आहे. तर असं असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराजांची आणि बाळप्पांची एक कथा सांगणार आहे. या कथेमधून आपल्याला आपल्या प्रश्नाचे उत्तर मिळेल की स्वामींना एवढी विनवणी करूनसुद्धा आपली इच्छा पूर्ण होण्यास वेळ का लागत आहे. श्री बाळाप्पा महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची एक प्रसादाची अद्भुत लीला सांगितली जाते. रोज सकाळी भोपाळीने सुरुवात करून स्नान वगैरे जी सेवा असायची यामध्ये बाळाप्पा, भुजंगा, चोळाप्पांचे जावई श्रीपाद स्वामी, सुंदराबाई हे आणि इतर सर्वजण असायचे. प्रत्येकाकडे कामे ठरलेली असायची. यामध्ये कसलीही ढवळाढवळ चालायची नाही. रोज आरती व्हायचीच, मग स्वामी कुठेही असोत, यामध्ये कधीही खंड पडला नाही. आरती झाली की मग भक्तांनी समर्पित केलेला जो काही नैवेद्य असेल तो मात्र स्वामी स्वतःच्या हस्ते वाटत असत. हेतू हाच होता की सर्वांना स्वामींचे दर्शन मिळावे. हा प्रसाद वाटत असताना बाळाप्पा नेहमी प्रसादाकरता हात पुढे करत, पण स्वामींनी कधीही बाळाप्पांना प्रसाद दिला नाही. बाळाप्पा रोज मनामध्ये खट्टू होऊन त्यांच्या निवासस्थानी येत असत आणि आजही आपणास प्रसाद मिळाला नाही म्हणून रडत बसत. अशी बरीच वर्षे गेली. रोज बाळाप्पा हात पुढे करत आणि स्वामी काहीही देत नसत. एक दिवस मात्र बाळाप्पांनी ठरवले की काहीही हो, आज प्रसाद घेतल्याशिवाय परत फिरायचेच नाही. आरती झाली आणि दर्शन व प्रसाद घेण्याकरता नेहमीप्रमाणे भक्तगण स्वामींच्या भोवती गोलाकार उभे राहिले. स्वामी सर्वांना प्रसाद देऊ लागले. बाळाप्पांनी काय केले असावे तर एका भक्ताच्या दोन पायांमधून हात घातला आणि प्रसादाची वाट पाहू लागले. त्यांचा हेतू हाच होता की मी स्वामींना दिसूच नये. असो, स्वामी प्रसाद वाटत वाटत बाळाप्पांच्या हातापर्यंत आले आणि फक्त एक क्षणभरच स्वामी थांबले आणि दुसऱ्या क्षणी बाळाप्पांच्या हातामध्ये मोठी खारीक प्रसाद म्हणून पडली. बस एका क्षणात बाळाप्पांनी ती खारीक घट्ट पकडली आणि तेथून धूम ठोकली. न जाणो स्वामी पाहतील आणि मोठ्या कष्टाने मिळालेला प्रसाद स्वामी काढून घेतील. बाळाप्पा आपल्या घरी आले, दरवाजा आतून बंद केला, हृदयाशी प्रसाद म्हणून मिळालेली खारीक घट्ट धरली आणि डोळे बंद करून हमसून हमसून अतिशय आनंदाने ते रडू लागले. स्वामी, का हो इतका वेळ लावलात या गरिबाला प्रसाद द्यायला? मज पामराकडून असा काय अपराध घडला की मला एवढी वाट पाहावी लागली? माझे आज भाग्य उजळले, मला स्वामींचा प्रसाद मिळाला, असे म्हणत म्हणत ते लहान मुलासारखे कितीतरी वेळ तो प्रसाद न खाता रडत राहिले. त्यांची भावसमाधी लागली होती. एवढ्यात दरवाजा जोरजोरात वाजू लागला. बाळाप्पा, दार उघडा, स्वामींनी तुम्हाला असेल तसे बोलवले आहे. झाले. बाळाप्पांनी ओळखले की स्वामींनी आता का बोलवले आहे. त्यांच्या पुढे जाण्याशिवाय पर्यायच नव्हता. मान खाली घालून बाळाप्पा स्वामींपुढे हाताची मूठ धरून उभे राहिले.
हरामखोर, हमसे नजर चुरा के प्रसाद लेके जाता है. तू बडा जिंद है, ना तू मुझे छोडेगा ना मैं तुझे. लाव प्रसाद ला. बाळाप्पांनी ती खारीक स्वामींना देऊन टाकली. स्वामींनी ती खारीक घेतली आणि बाळाप्पाला अत्यंत प्रेमाने जवळ घेतले आणि म्हणाले, अरे तू या प्रसादाच्या मागे काय लागला आहेस? जो प्रसाद तुला द्यायचा आहे तो मी तुला कधीच दिला आहे. माझ्या मांडीवर तुला घेतले आहे. माझ्या मांडी शेजारीच मांडी घालून बस, हाच तुला प्रसाद. यानंतर बाळाप्पांनी कधीही प्रसादाचा हट्ट केला नाही. तुम्हाला हे समजले का की महाराजांनी बाळाप्पांना कोणता प्रसाद दिला होता? तर स्वामींच्या समाधी शेजारीच समाधी घेण्याची परवानगी, जी कोणालाही मिळाली नाही. धन्य ते स्वामीगुरू आणि धन्य ते शिष्य बाळप्पा. आज जिथे जिथे स्वामी महाराजांचे नाव घेतले जाते तिथे तिथे बाळाप्पा महाराजांचेही नाव तितक्याच प्रेमाने आणि आदराने घेतले जाते. एक सर्वोत्कृष्ट स्वामी भक्त कसा असावा याचे उत्तम उदाहरण म्हणजे श्री बाळाप्पा महाराजांची स्वामी भक्ती. प्रसाद मिळवण्याच्या मोहात अडकल्यामुळे बाळाप्पा महाराजांना स्वामींनी त्यांच्या हृदयामध्ये स्थान दिलेले आहे हे नंतर समजले. बाळाप्पांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन स्वामींनी त्यांना केवढा मोठा प्रसाद दिलेला होता हे त्यांना नंतर समजले. या गोष्टीमधून असाच बोध घ्यायचा की आपण महाराजांकडे जेव्हा पण काही मागतो, आपली कोणतीही इच्छा महाराजांना सांगतो, तेव्हा महाराजांनी त्या इच्छेवर काम आधीच सुरू केलेले असते. आपल्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे हे महाराजांना जास्त चांगले माहिती असते. महाराजांना त्यांच्या प्रत्येक भक्ताची जन्मोजन्मीची कुंडली माहिती असते. त्यांच्या कुठल्या भक्ताचे कोणत्या गोष्टीमध्ये भले होणार आहे हे त्यांना चांगले माहिती असते. आपण एखाद्या क्षणिक सुखासाठी महाराजांकडे आपली इच्छा व्यक्त करतो, पण ती गोष्ट आपल्यासाठी योग्य नाही आहे हे फक्त महाराजांना माहिती असते. भले आपल्या भक्ताची एखादी इच्छा महाराज पूर्ण करत नाहीत, पण त्यापेक्षाही मोठं आणि काहीतरी चांगलंच महाराज आपल्या सर्व भक्तांना देत असतात. त्यामुळे महाराज आपल्याला हाच संदेश देतात की जी गोष्ट आपल्यासाठी योग्य आहे ती योग्य वेळेला महाराज आपल्याला देणारच आहेत आणि जरी ती गोष्ट आपल्याला मिळाली नाही तर त्यामध्ये आपले भले नव्हते हे महाराजांनी आधीच जाणले होते. त्यामुळे त्यापेक्षाही काहीतरी चांगलेच आपल्याला महाराज नक्की देतील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.